जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे लाभार्थ्यांना शांततेत गृह उपयोगी वस्तूंचे वाटप शांततेत चालू असताना, कोणीतरी लोकप्रतिनिधींनी येऊन त्यांचे माथे भडकवणे चूक आहे. आम्ही लोकांसाठी ज्या ज्यावेळी योजना आणल्या त्या त्यावेळी त्या बंद पाडण्याचा प्रयत्न केला, अशा लोकांना दखल घेण्याचा अधिकार नाही. योजना शासनाच्याच असतात हे खरे आहे, परंतु त्या लोकांपर्यंत देण्याची नैतिकता नेत्यांमध्ये असावी लागते. जिल्ह्यामध्ये असा एक पुढारी दाखवून द्या ज्याने नवीन काही योजना आणली आहे आणि लोकांना लाभ दिला आहे, अशा शब्दात महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज गृहपयोगी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना विरोधकांना फटकारले. कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने गृहपयोगी वस्तूंचे म्हणजे भांडे संचाचे वाटप सध्या सुरू असून, ते संच घेण्यासाठी रोज रांगेत शेकडो लाभार्थी उभे राहत आहेत. हे वाटप चालू असलेल्या ठिकाणी मे 27 रोजी देखील शेकडो लाभार्थ्यांनी गर्दी केली होती. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख हस्ते वाटप करण्यात आले. याप्रसंगी शेखर पाटील, प्रवीण पाटील व अन्य प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान गावित यांच्या विरोधातील एका लोकप्रतिनिधीने वाटपाच्या ठिकाणी उपस्थित राहून लाभार्थ्यांना भडकवण्याचा प्रयत्न केला. त्याचा संदर्भ घेऊन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भाषणातून विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले, योजना शासनाच्याच असतात हे खरे आहे, परंतु त्या लोकांपर्यंत देण्याची नैतिकता नेत्यांमध्ये असावी लागते. जिल्ह्यामध्ये असा एक पुढारी दाखवून द्या ज्याने नवीन काही योजना आणली आहे आणि लोकांना लाभ दिला आहे. त्याच्या उलट डॉक्टर सुप्रिया गावित, डॉक्टर हिनाताई गावित आणि आम्ही कायमच वेगवेगळ्या योजना आणत असतो, लोकांना लाभ देत असतो, मात्र हे घरी झोपून राहतात, योजना कशा येतील, असा प्रश्न करून डॉक्टर गावित पुढे म्हणाले, आम्ही ज्या ज्यावेळी योजना आणल्या त्या बंद पाडण्याचाच प्रयत्न यांनी केला. शेतकऱ्यांसाठी विहीर वाटप सुरू केले, यांनी तक्रार करून बंद केले. शेतकऱ्यांना शेळी मेंढ्या वाटप सुरू केले तर खोटे दाखले जोडतात सांगून तक्रारी केल्या. आदिवासींसाठी गाय वाटपाची योजना आणली तर तीसुद्धा खोट्या तक्रारी करून यांनी बंद पाडली. अशा लोकांना येथे वाटपाच्या ठिकाणी येऊन लाभार्थ्यांना शिकवण्याचा अधिकार नाही, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने गरीब लोकांना, कामगार लोकांना लाभ मिळावा यासाठी मी स्वतः कामगार मंत्र्यांकडे प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून फक्त 4 जिल्ह्यांची निवड झाली, ज्यात नंदुरबारचा समावेश होता. त्यामुळेच निवडणुकीच्या आधी 45,000 गृहोपयोगी वस्तूंचे आणि सुरक्षा संचांचे वाटप करण्यात आले होते. तथापि जे वंचित राहिले त्यांच्यासाठी पुन्हा योजना आणीन हा मी शब्द दिला होता. त्यानुसार आता पुन्हा 50,000 संच वाटपाची मान्यता मिळवली असून 25,000 संच वाटप झाले आहेत. 25,000 संच पुढे वाटप केले जाणार आहेत. तरी प्रत्येक लाभार्थ्याला लाभ दिला जाणार असल्यामुळे नाव नोंदणी करून रीतसर आणि शांततेत सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी याप्रसंगी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
योजना शासनाच्या असतात, त्या योजना तुम्हाला देण्याची पुढाऱ्यांची मानसिकता लागते. तुम्हाला या जिल्ह्यातला एकही पुढारी तुमच्यासाठी या योजना आणत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्या सर्वांना देण्याचं माझा, सुप्रियाताई, आमचा, हिनाताई, आमचा सर्वांचा मनोदय असतो. बघा, मागच्या वेळेला, मागच्या वर्षी म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्ही जवळजवळ नंदुरबार, शहादा, धडगाव, अक्कलकुवा आणि काही नवापूरचा भाग याच्यात आपण 45,000 लोकांना भांडे आणि पेट्यांचं वाटप केलं. महाराष्ट्रामध्ये फक्त 4 जिल्ह्यांमध्ये हे वाटप झालं. त्यावेळेला आम्ही सुरुवातीला तुम्हाला पेट्यांचं वाटप केलं, कोणी आणलं नाही, इथे तुम्हाला भडकावायला येतात. आयत्या आयत्या बिळावर नागोबा करणारी मंडळी भरपूर इथली आहे.
साहेब, एक मिनिट, मी इथं कोणाला भडकवायला आलो नाही. लोक उभी आहेत तिथं.
अरे उभी आहे, आम्ही बोलून कार्यक्रम घेतला होता.
फोन आला म्हणून इथपर्यंत आलो की चालू का होत नाही?
अरे चालू होईल ते. तुम्ही इतके वर्ष झोपा काढल्या. अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडले, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने आणि तुम्ही. हा.